Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. शिरवळवाडी तलाव 100% भरले असून सांडव्यातून मोठ्या प्रमाणात जाणाऱ्या पाण्यामुळे तलावखालील रस्ता वाहून गेला असून तलाव पलीकडे असणाऱ्या शेतीकडे जाण्यास खूप धोकादायक बनलेले आहे. तरीसुद्धा शिरवळवाडीमधील शेतकरी जीव धोक्यात घालून सांडव्यातून वाट काढत जनावरांना घेऊन जाणे येणे करत आहेत. जीव धोक्यात घालून येत असताना लघु पाटबंधारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश बाबा व मुख्य कार्यकारी अधिकारी जाधवर साहेब व स्थानिक लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे हे डोळे झाक करत आहेत. गेल्या वर्षी सुद्धा हा रस्ता वाहून गेला होता. लघु पाटबंधारे अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांना शिरवळवाडी शेतकरी रस्ता व पुलाची मागणी करत होते, पण कोणी सुद्धा विचार करत नाहीत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.